चौथी अपत्य सुद्धा मुलगीच झालेल्याने नकोशी झालेल्या नवजात बाळाची आईनेच नाक तोंड दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना पालघरच्या डहाणू लोणीपाडामध्ये घडली. कोलकात्याहून आपल्या माहेरी डहाणू येथे आलेल्या पूनम शहा या निर्दयी आईने नाक आणि तोंडावर हात ठेवून श्वास रोखून हत्या केली. डहाणू पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डहाणू पोलिसांकडून आरोपी महिलेला अटक करण्यात आली. माणुसकीला काळीमा फासणारी अशी धक्कादायक घटना घडली. 2 दिवसाच्या नवजात बालकाची आईनेच हत्या केलेली आहे. हत्या करणाऱ्या निर्दय आईला पोलिसांनी आता बेड्या ठोकल्या. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र पाटील आपल्या सोबत जोडले. जितेंद्र, धक्कादायक आहे, अविश्वसनीय अशी बातमी आहे. 2 दिवसाच्या नवजात बालकाची आईनेच हत्या केल्या, काय सविस्तर?
नक्कीच करण, डहाणू शहरामध्ये हृदयद्रावक असा प्रकार घडला आहे. चौथे अपत्य मुलगी झाल्याच्या नैराश्यातून जन्मदातीने आपल्या बाळाचा जीव घेतला आहे. कोलकात्याहून डहाणू शहरातील लोणीपाडा येथे आई वडिलांकडे आलेल्या पूनम शहा हिने चौथे अपत्य मुलगी झाल्याने शनिवारी मध्यरात्री उपजिल्हा रुग्णालयातच बाळाचे नाकतोंड दाबून त्याचा जीव घेतलाय. या घटनेनंतर डहाणू पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस चौकशीमध्ये पूनम शहाने नैराश्यातून हे पाऊल उचलल्याची कबुली दिली आहे. पूनम शहा कोलकात्याच्या सासरी असून माहेरी उत्तर प्रदेशातली आहे, तर डहाणू तिचे आईवडील राहत असल्याने ती तिथे आली होती. आता या प्रकरणाचा पुढील तपास जो आहे तो उपविभागीय पोलीस अधिकारी भागीरथी पवार या करत आहेत. करण.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.